जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी आशा नवनाथ रणखांबे. आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. माननीय राज्यपाल यांच्या आदेशाने महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यांमध्ये बालकल्याण समितीची स्थापना केली जाते. या बालकल्याण समिती ठाणे जिल्हा बेंच ऑफ मॅजिस्ट्रेटद्वारे 0 ते 18 वयोगटातील काळजी व संरक्षण अंतर्गत येणारी बालके यांच्या पुनर्वसन व हितकरिता स्थापन झालेली समिती म्हणजेच बालकल्याण समिती होय. संविधानाने बहाल केलेल्या मतदानाचा अधिकार बजावण्याकरिता ठाणे जिल्हा बालकल्याण समिती अध्यक्ष श्रीमती राणी जयप्रकाश बैसाने आणि त्यांच्या सदस्य श्रीमती मनीषा झेंडे व सहकुटुंब मतदानाचा अधिकार बजावला असून यांनी सर्व सुजाण नागरिकांना आपला मतदानाचा अधिकार बजावण्याचे आवाहन केले आहे. Bureau report, Janhit news Maharashtra, Ulhasnagar.
नमस्कार, माझं नाव राणी बैसरे, मी बालकल्याण समिती अध्यक्ष, ठाणे जिल्हा. ज्याप्रमाणे आज आपल्या लोकशाहीचा मोठा दिवस आहे. आपल्याला जो संविधानाने मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार आम्ही आज बजावलेला असून सर्व नागरिकांना माझ्याकडनं असं आव्हान असं आहे की त्यांनी प्रत्येकाने घराच्या बाहेर पडून आपल्या मतदानाचा अधिकार आहे तो बजवावा व आपली लोकशाही जिंकून आणावी. धन्यवाद.
नमस्कार, मनीषा सूर्यकांत झेंडे, बालकल्याण समिती सदस्य. आज आपल्या सगळ्यांना एक आव्हान करते की मताचा जो अधिकार आहे तो फक्त अधिकार नसून आपल्या सर्वांचं हे कर्तव्य असायला हवं. त्यासाठी सर्व नागरिकांनी घराबाहेर पडून आज आपलं कर्तव्य पार पाडावं ही सर्वांना विनंती करण्यात येते. धन्यवाद.